सिडको परिसरात सतरा फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास श्री ज्वेलर्स नावाच्या दुकानात तिघांनी घुसून सराफ दुकानदार पती-पत्नीच्या चेहऱ्यावर स्प्रे मारून बंदुकीचा धाक दाखवत दुकानातील सोन्या चांदीचे दागिने घेऊन बुलेट मोटारसायकलवर बसून पळून गेले होते. या प्रकरणातील एकाला सिन्नर येथून ताब्यात घेतले तर दुसऱ्याही आरोपीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. यातील तिसरा संशयित दरोडेखोर फरार असून तो देखील लवकरच पोलिसांच्या जाळ्यात अडकेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी युनिट क्रमांक एकचे अधिकारी व अंमलदार असे सर्व तपास करीत असताना पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांना गुन्ह्यातील आरोपी शाहरुख शेख हा छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज जोगेश्वरी एम I D सीमध्ये असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच पोलिसांनी आपला मोर्चा तिकडे वळवला. जोगेश्वरी आंबेडकरनगर येथून सत्तावीस वर्षीय शाहरुख गुलाब शेख याला काल पहाटे ताब्यात घेऊन पंचासमक्ष चौवेचाळीस पॉईंट आठशे दहा मिलीग्रॅम वजनाचे सोन्या चांदीचे दागिने तसेच गुन्ह्यात वापरलेली देशी पिस्तूल व तीन जिवंत राऊंड असा एकूण चार लाख साठ हजार तीनशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दरम्यान ही जबरी चोरी शाहरुख गुलाब शेख याने त्याच्या दोन साथीदारांसह मिळून केल्याची कबुली पोलिसांना दिली. सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, विशाल काठे, विशाल देवरे, राहुल वालखेडे, विलास चारोस्कर, मुक्तार शेख, अमोल कोष्टी, नितीन जगताप, राम बर्डे, उत्तम पवार, धनंजय शिंदे, रवींद्र आढाव, रोहिदास लिलके, योगीराज गायकवाड, कैलास चव्हाण, जगेश्वर बोरसे, किरण शिरसाट आदींनी ही कामगिरी बजावली आहे.